बातमी आहे PravinDarekar यांच्या वक्तव्याची. राजकारणात गुंडांचा वावर वाढत चाललेला आहे, यावर PravinDarekar यांनी वक्तव्य केले. कुख्यात निलेश घायवळ जरांगे आणि राम शिंदेसोबत होते, त्यामुळं राजकारण्यांसोबत गुंडांचा वावर चुकीचा आहे असं PravinDarekar यांनी म्हटलंय. जरांगे ज्या हॉस्पिटलमध्ये ऍडमिट होते त्याच ठिकाणी निलेश घायवळ देखील आला होता. त्यानंतर प्रवीण दरेकरांनी या संदर्भात वक्तव्य केलंय.
मला तुमच्या पत्रकारांचं आश्चर्य वाटतं. आता राम शिंदेचं झाल्यावर त्या ठिकाणी त्यांचा प्रश्न आला, परंतु जरांगे सोबत निलेश घायवळ आला याची ना चर्चा ना याची बातमी. त्याच्यामुळे मला वाटतं जे राज ठाकरे साहेब बोलले की काही ठराविक लोक ठराविक उद्देशानं एखादी भूमिका किंवा चळवळ चालवतात की काय, याचाही अंतर्मुख म्हणून विचार करावा लागेल. कारण राम शिंदेबरोबर घायवळ असतील चुकीचं आहे, तसं जरांगेंसोबत घायवळ असतील तेही तितकंच चुकीचं आहे.